Hello friends, good morning. आजची सुरुवात होत आहे आमच्या मॉर्निंग टीपासनं. सकाळी सकाळी चहा घेतला आणि मग मी माझी घरातली कामे आवरायला सुरुवात केली. सगळ्यात पहिले खूप सारे कपड्यांच्या घड्या घालणे बाकी होते, सो पहिले आज मी ते काम करून घेतले. सगळ्या कपड्यांच्या घड्या अशा व्यवस्थित ठेवून दिल्या आणि आज कुंदनचे टार्गेट होते घरातले सर्व फॅन्स साफ करणे. सो त्यांनी ती जबाबदारी पार पाडली आणि नंतर माझ्याकडे आले होते गॅलरी साफ करणे. खूप दिवसापासून मी विचार करत होते गॅलरीची साफसफाई करणे, कारण सगळी झाडी छान वाढली आहेत पण खूपच अस्तव्यस्त झाली आहे. सो आज मी ती जबाबदारी घेते म्हणून गॅलरी साफ करायला सुरुवात केली. सगळी कुंड्या ज्या आहेत त्या मी एकदा सगळ्या खाली घेत आहे. माझा मनी प्लांट खूप छान वाढलेला आहे, पण त्याला एकदा सेट करायची खूप गरज आहे, नाहीतर त्याचे असेच सगळ्या वेल हे इकडे तिकडे पसरत आहे, पण व्यवस्थित असे काही छान दिसत नाही आहे. सो सगळे काही कुंड्या खाली घेऊन आले. माझ्या बाल्कनीमध्ये पक्ष्यांनी एक छान असे घरटे बनवले होते. लकीली त्यामध्ये आज काहीच नव्हते, ना चिमणी ना त्यांची अंडी. सो मी ते व्यवस्थितपणे खाली घेऊन नंतर तिथे झाडू मारला. तुम्ही म्हणत असाल की तुळस का नाही घेतली, कारण तुळस खूप हेवी आहे आणि त्याखाली मी एक मोठी फरची ठेवली आहे जी माझ्याकडनं बिलकुल उचलल्या जात नाही. तरी मी तो ट्राय करत होते इकडे तिकडे सरकवण्याचा, तर मी हळूच कुंडी बाजूला घेऊन ती फरची सरकवण्याचा प्रयत्न केला. लक बाय चान्स ती माझ्याकडनं हळ थोडी थोडी सरकवल्या गेली. मग मी तुळशीची पण थोडीशी जागा चेंज करून साईडने मी त्यासाठी फुलांची झाडं ठेवली. एका साईडला मी गुलाबाची झाड आणि दुसऱ्या साईडने मोगऱ्याचे झाड ठेवणार. माझ्याकडे मनी प्लांट खूप सारे आहेत, पण नेहमी गावी सुट्टी गेलो की झाडांचा प्रॉब्लेम होतो. कुणी कुणालाही सांगते मी पाणी टाकण्यासाठी, पण अंदाज येत नाही आणि झाडे माझे खराब होऊन जातात. यापेक्षाही माझ्याकडे खूप सारी झाडी होते, पण मध्ये बऱ्याच दिवस आम्ही गावी गेलो होतो तर माझे सगळे हे झाडे जळून गेले. खूप पाऊसही झाला होता, त्याच्यामुळे त्यांना ओव्हर वॉटर झाले आणि ते झाडे जळून गेले. माझे मनी प्लांट थोडे वाचले होते. बाकी हे गुलाब, मोगरा, कढीपत्ता हे मी परत घेऊन आले. गॅलरी एवढी छान आहे आणि त्यात जर झाड नसेल तर अजिबात फ्रेश वाटत नाही. कमीत कमी गॅलरीमध्ये गेलं की थोडेफार तर हिरवळ पाहिजेच. तुम्ही बघतच असाल की माझा मनी प्लांट खूप छान असा ग्रो होत आहे. खूप सारा त्याला डेलिया स्टार्ट झाल्या आहेत. मग मी त्यांना व्यवस्थित अशा सेट करून ठेवून देते. त्यामध्ये एक तुळशीचे रोपही आले आहे, जी मी आत्ता लगेच नाही काढणार, कारण सध्या माझ्याकडे एक्स्ट्रा कुंडी नाही आहे. सो जेव्हा मी घेऊन येईल हे तुळशीचे रोप काढून दुसऱ्या कुंडीमध्ये लावून देईन.
बाकी मी व्यवस्थित असे सगळे झाडे सेट करून मग नंतर गॅलरी साफ करून घेणार. त्यानंतर मी व्यवस्थित अशी गॅलरी पुसून घेतली. खूप धूळ झालेली होती गॅलरीमध्ये. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की वांग्याचं भरीत खाण्याची. सो आज कुंदन फ्रेश वांगी पण घेऊन आली होती आणि मग मी वांग्याच्या भरताला सुरुवात करते. वांगी छान भाजून घेतली. त्यानंतर त्याच्यासाठी लागणारं कांदा वगैरे कापून घेतला. हिरवी मिरची आणि लसूण मी हे बारीक करून टाकणार आहे. वांग्याचं भरीत मला माझ्या सासूबाईंच्या हातचं खूप आवडतं. त्या खूप छान वांग्याचं भरीत बनवतात. सो मी ट्राय तर करते आहे, पण मला माहिती आहे की त्यांच्यासारखं जमणार नाही. माझ्या सासूबाईंच्या हातच्या मला दोन भाज्या सगळ्यात जास्त आवडतात, ते म्हणजे एक वांग्याचं भरीत आणि दुसरं सुकं कारलं, जे मी पहिले कधीच खात नव्हते, पण आता त्यांच्या हातचं मात्र नक्की खाते. सो इथे वांगी छान भाजली आहेत, तर मी त्यांना व्यवस्थित असे साफ करून घेते आणि नंतर बारीक चॉप करून घेणार आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून जिरा आणि मोहरीची फोडणी देते आणि मग कांदा असा छान फ्राय करून घेणार, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. कांदा भाजायला ठेवून दिला आणि नंतर मी हिरवी मिरची आणि लसूण थोडंसं बारीक करून घेतलं. कांद्यामध्ये मीठ घातलं की कांदा पटकन परततो असे म्हणतात, म्हणून मी पण घालते. हे माझी मम्मी आणि सासूबाई करतात की कांदा परतताना मीठ घालायचे. मग त्यामध्ये मी लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून थोडंसं हळद टाकलं, हलकंसं लाल तिखट वगैरे घातलं आणि चॉप केलेलं वांगं हे मिक्स केलं आणि ते छान असं मिक्स करून घेतलं सगळं काही. जास्त वेळ नाही, बस पाच ते दहा मिनटं त्याला व्यवस्थित परतून घेतलं आणि मग नंतर गॅस बंद करून झाकण ठेवून दिले. वांग्याच्या भरतासोबत गरम गरम जर भाकरी असेल तर खूपच छान. म्हणून मी जेव्हा मला जेवायचे होते त्याच वेळेस मी गरम गरम माझ्यासाठी भाकरी केली. आज कुंदन लंचला नव्हते, सो मी एकटीच होते. प्रियांश होता, पण प्रियांशला पनीर खायचे होते, सो त्याच्यासाठी पनीर होते म्हणून मी त्याला फक्त एक गरम चपाती करून दिली आणि त्यांनी पनीर आणि चपाती खाऊन घेतली. माझ्यासाठी मी एक छान अशी भाकरी बनवली. बघत असाल खूप छान भाकरी फुगली आहे.
सो त्यासोबत नंतर मी वांग्याचं भरीत, भाकरी आणि दोन पापड असं मी आजचा माझा लंच होता. इथे माझा लंच झाला आणि लंच झाल्यानंतर मी माझे जे आरीवर्क शिकते आहे त्याची प्रॅक्टिस करायला घेतली. मध्ये मध्ये तुम्ही बघत असाल प्रियांश कसा मस्ती करतोय. त्याला माहीत आहे की मी ही व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकणार आहे. सो वेगवेगळे विचित्र चेहरे करून तो ब्लॉगमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. आरीवर्क हे जोपर्यंत व्यवस्थित प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत खूप अवघड वाटते, पण जर प्रॅक्टिस झाली तर खूप सोपे आहे हे काम. नंतर रा संध्याकाळी प्रियांशला भूक लागली म्हणून त्याच्यासाठी बनवला होता पास्ता. खूप दिवस झाले त्याला पास्ता खायचा होता, पण मी जास्त बनवत नाही. सो आज त्याने खूप हट्ट धरला आणि माझ्याकडनं पास्ता बनवूनच घेतला. सो माझ्यासाठीही थोडासा बनवला. बघा कसा माझ्याही डिशमध्ये खातो आणि त्याच्याही डिशमध्ये तो पास्ता खातोय.
पास्ता खाऊन झाल्यानंतर संध्याकाळी तो खाली सोसायटीमध्ये खेळायला जातो रोजच त्याच्या मित्रांसोबत. आजही तो आला आहे, फुटबॉल खेळतो आहे त्याच्या मित्रांसोबत. फुटबॉल खेळून झाल्यानंतर मग वरती आलो घरी. त्याने आणि कुंदनने जेवण केले. सो त्याच्यानंतर रोज संध्याकाळी त्याच्या डॅडासोबत मस्ती करत करत तो झोपतो. इथे त्याचे डॅडा आणि तो मस्ती करत आहे. मी पण माझी उरलेली कामे करून घेते. त्याला सकाळी काजू बदाम भिजलेले खायला खूप आवडतात. सो त्याच्यासाठी काजू बदाम भिजत घातले आणि माझे काही उरलेले कामं करून घेतले. सकाळच्या टिफिनची तयारी केली. सो आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. Thank you so much for watching my channel, my video आणि प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you, bye, good night.